हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज व्लॉगऐवजी मी एक recipe शेअर करणार आहे. तर उपवासाची आहे ती recipe आणि शेवटपर्यंत नक्की बघा. मी पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे, पण एकदम एक नंबर झालेली आहे. त्याच्या काही ट्रिक्स टिप्स आहेत त्यासुद्धा त्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे नक्की ट्राय करा. मी तर आता गुरुवारी आणि शनिवारी मिस्टरांचा उपवास असते तेव्हा तर करणारच आहे. एक वाटी वरई रात्रभर भिजवली होती आणि एक वाटी साबुदाणा तोही रात्रभर भिजवला होता. दोन्हींना मी काय केलं, एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार. छान असं बारीक वाटून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत सरबरीत असं पीठ वाटून घ्यायचं त्याचं. आणि वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची जिऱ्याची पेस्ट, मीठ, दही आणि सोडा घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. म्हणजे जाळीदार असा आपला उत्तप्पा बनतो. आणि एक दहा मिनटं तरी झाकून ठेवायचं. आता चटणीसाठी मी ओले खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. मिरची, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे हे सर्व एकत्र करायचं. त्याचीसुद्धा महीन बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि जिऱ्याची फोडणीसुद्धा टाका. आता इकडे मी तवा चढवलेला आहे गॅसवरती. थोडं सुरुवातीला काय करायचं, पाण्याचा शिपका आणि तेलाचा शिपका द्यायचा आहे. थोडं शिंपडायचं आहे तेल आणि पाणी, म्हणजे तो तवा रेडी होतो. कोणतेही आप आपण जे काय आंबोळ्या किंवा डोसे जे काय घावण असेल त्याच्या अगोदर असा तवा तयार करून घ्यायचा, म्हणजे कोणतेही घावण किंवा डोसे चिकटत नाहीत तव्याला. तर एकदा पाणी मारायचं, एकदा तेल मारायचं किंवा तेल टाकायचं, असं दोन तीनदा केल्यावर तो तवा तयार होतो. आणि बघा मी पसरवलेला आहे अशा पद्धतीने. आणि कडेकडेने काय करायचं आहे, थोडं थोडं तेलसुद्धा पहिल्या डोशाला किंवा पहिल्या उत्तप्प्याला जास्त जरा तेल सोडायचं, म्हणजे तो चिकटणार नाही आणि बाकीचेसुद्धा चिकटणार नाही. याची काळजी सुरुवातीपासून घेतली की सगळे डोसे किंवा उत्तप्पे एकदम सुंदर आणि छान बनतात. तर अशा पद्धतीने मी तेल घालायला लागले, कडेने भरपूर घालायला लागले. आता ते तेल घालून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावर एक दोन मिनटं ताट झाकायचं आहे.
ताट झाकून दोन मिनटं झालेली आहेत. आता उघडून बघायचं झाले का. थोडंसं मी हल व्यवस्थित काळजीपूर्वकच ते ताट उघडायला लागले, कारण त्याच्यावरती झाकायला थोडंसं बॅलन्स जात होता ताटाचा म्हणून. तर बघा अशा पद्धतीनं अजिबात तो उत्तप्पा चिकटलेला नाही आहे आपल्या तव्याला, सगळीकडनं कडेकडेने सुटलेलाच आहे ऑलरेडी. मी हळूहळू सगळं सोडून घेणार तव्यापासून तो उत्तप्पा, म्हणजे व्यवस्थित होईल. आणि उलटून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण उलट बाजूने सुद्धा भाजणं गरजेचं आहे. आपण हे फर्मेंटेशन वगैरे काही पीठ केलेलं नव्हतं, फक्त भिजत घातलं आणि वाटलेलं आहे. हा बघा पहिला उत्तप्पा असा झालेला आहे. खूप सुंदर टेस्ट येत होती. ॲक्च्युली ह्या उत्तप्प्याची पहिल्यांदाच मी ट्राय केला. मी पण यूट्यूबवरतीच बघितला होता हा उपवासाचा उत्तप्पा. म्हटलं बघूया कसा होतो, एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. चि मला वाटत होतं भीती की चिकटेल की काय, तर दह्यासोबत मी अशा पद्धतीने सर्व केलेलं आहे. आणि इकडे आपलं जिऱ्याचीच फोडणी फक्त त्या वाटण जे काय आपण केले चटणीसाठी त्याच्यावरती देणार आहे. मी मिक्सरला ते वाटण वाटून ऑलरेडी घेतलं आहे. या चटणीसोबत तो उत्तप्पा एकदम एक नंबर लागत होता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा.
आजची recipe कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.